हा आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. किती सुंदर असं झालं आहे. या ठिकाणी एक वाटी मुगाची डाळ मी रात्री भिजत घातली होती. आपण आता ती ह्या मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत. यात आपण अद्रक घालूया, लसणाच्या दोन कुड्या आणि मिरचीचा छोटा पीस, कारण माझा मुलगा तिखट खात नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घाला. यामध्ये कोथिंबीर घालूया आपण. कोथिंबीर नेहमी वापरण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण त्याला माती वगैरे लागलेली असते. आपण आता हे वाटून घेऊया. या ठिकाणी आपण हे वाटून घेतलेलं आहे छानपैकी. आपण आता यात ओतून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मी अर्धा चमचा घातला आहे. आपण आता हे मिक्स करून घेऊया. यात आपण सोडा वगैरे काहीही घातलेलं नाही आहे आणि घालणारसुद्धा नाही आहे. त्याला आपण आता याचा Dosa बनवूया. यावर आपण थोडंसं तेल घालूया आणि हे पसरवून घेऊया. यावर आपण झाकण ठेवूया. झाकण काढूया आपण. यावर आपण तेल घालूया थोडंसं. हे आपण सगळ्या ठिकाणी पसरून घेणार आहोत. वाव, हे बघा किती सुंदर आपला हा Dosa बनवून तयार झालेला आहे. याला आपण आता फोल्ड करूया. हे बघा अगदी कुरकुरीत असं झालंय, दिसला? हा आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. किती सुंदर असं झालंय. आता आपण सेट Dosa बनवणार आहोत.
सेट Dosa हा जाड असतो. झाकण ठेवूया आपण. चला आपण आता झाकण काढूया. किती छान जाळी आलेली पाहिली का? दिसते तुम्हाला? आपण आता यावरती तेल घालूया थोडंसं. तुम्ही या ठिकाणी बटरचा, तुपाचा देखील वापर करू शकता. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही वापरा. हे बघा किती छान झालं आहे. पलटूया. आपला हा Dosa बनून तयार झालेला आहे. हे बघा सेट Dosa, हा कुरकुरीत Dosa, हा सेट Dosa हा सॉफ्ट असतो. तर माझ्या मुलाला सॉफ्ट पण खूप आवडतो आणि हा सुद्धा. तर मी त्याला आज लंच बॉक्सला हे देणार आहे, त्याच्याबरोबर चटणी आणि सॉस. तर कसे वाटले तुम्हाला हे दोन्ही नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा.